वारीमध्ये काल रात्री अचानक घडला अद्भुत चमत्कार. एक असा चमत्कार की जो आज याआधी कुणी ऐकलेला नाहीये, ना कुणी अनुभवलेला नाहीये. काल रात्री वारीमध्ये असं काहीतरी घडलं जो एक चमत्कार मानला जात आहे. एक असा चमत्कार जो आजपर्यंत ना कुणी ऐकला ना कुणी अनुभवला. एका सामान्य वारकऱ्यासोबत घडलेली ही घटना जेव्हा त्याने फोनवरून आपल्या घरच्यांना सांगितली तेव्हा त्याची ऑडिओ क्लिप वाऱ्याच्या वेगानं व्हायरल झाली. संपूर्ण वारकरी संप्रदायात एकच खळबळ उडाली. वारकऱ्यांमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालं. त्यांच्यातला उत्साह आणि जल्लोष दुपटीनं वाढला. तो वारकरी जेव्हा झोपला त्या रात्री त्याच्याबरोबर असं काय घडलं, त्या सामान्य वारकऱ्याला काय अनुभव आला की ज्यामुळे लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेला एक नवी ऊर्जा मिळाली. त्याने त्याच्या घरच्यांना फोन लावून असं काय सांगितलं की ज्यामुळे ती ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. वारीमध्ये अचानक घडलेल्या अद्भुत चमत्काराची एक घटना आज आपण सविस्तर पाहणारपणे पाहणार आहोत. कारण या वारकऱ्याचा दावा आहे की त्याला साक्षात पांडुरंग भेटले आहे, साक्षात विठू माऊलींची त्याची भेट झाली आहे. होय, तुम्ही ऐकलं ते खरं आहे. साक्षात विठ्ठल पांडुरंगानं दर्शन दिलंय. ही गोष्ट आहे एका सामान्य वारकऱ्याची. आपण त्याचं नाव घेणार नाही, कारण त्याची ओळख त्याच्या भक्तीत आहे, नावात नाही. तो दरवर्षी न चुकता वारीला येतो. तो एक साधा शेतकरी आहे. अशा अनेक चेहऱ्यांमधला एक चेहरा जो विठ्ठल नामाचा गजर करत, टाळ टीप चिपळ्यांच्या तालावर नाचत, मुखाने माऊली माऊली म्हणत तो पंढरीची वाट चालत होता. तो दिवस खूप थकवणारा होता. दिवे घाटासारखा अवघड टप्पा पार करून दिंडी मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचली होती. सगळ्यांचं शरीर घामानं निथळलं होते, पाय दुखत होते, पण चेहऱ्यावर एक अलौकिक समाधान होतं. दिवसभराच्या चालण्याने आलेला शीण घालवण्यासाठी सगळे वारकरी एकमेकांशी गप्पा मारत होते. भजन कीर्तनाची तयारी सुरू होती. याच गर्दीत तो आपला वारकरी मित्रमंडळीसोबत बसला होता. संसाराच्या चार गोष्टी झाल्या, देवाच्या गप्पा झाल्या. जवळच एका महाराजांचं सुश्राव्य कीर्तन सुरू होतं. ते त्यांनी श्रवण केलं, ऐकलं आणि मग आली जेवणाची वेळ. जेवण अगदी साधं पण अमृताची चव देणार. दूध भात आणि साखर. दिवसभराचा सगळा शीण घालवणारं ते जेवण. ते जेवण करून सगळे तृप्त झाले. आता फक्त झोप हवी होती, कारण दुसऱ्या दिवशी पुन्हा पंढरीची वाट चालायची होती. एक एक करत सगळे वारकरी आपापल्या जागी झोपी गेले, पण हा वारकरी देखील झोपी गेला. पण इथूनच त्याच्या अद्भुत अनुभवाची सुरुवात झाली. मध्यरात्रीची वेळ असावी. सगळीकडे शांतता होती. फक्त रात किड्यांचा आवाज होता आणि काही वारकऱ्यांच्या घोरण्याचा मंद आवाज येत होता. अचानक या वारकऱ्याला जाग आली. त्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. त्याला वाटलं की थोडं एकांतात जाऊन यावं, थोडं मोकळ्या हवेत फिरावं. जिथे सर्वजण मुक्कामासाठी थांबलेले होते तिथून तो थोड्याशा लांब जागी एकांत ठिकाणी जाऊन चालू लागला. तो उठला, दिंडीच्या गर्दीतून बाहेर पडला, रस्त्यावर आला. तो जसा जसा पुढे जात होता तसा तसा तो त्याच्या सोबत्यांपासून, आपल्या सवंगडी वारकऱ्यांपासून, दिंडीपासून लांब जात होता. तो एका अज्ञात ओढीनं पुढे चालत राहिला. चालता चालता तो एका निर्जन ठिकाणी पोहोचला. तिथे एका झाडाखाली चार पाच माणसं झोपलेली दिसली. त्यांचे कपडे पांढरे शुभ्र होते. त्यांच्या आसपास त्या ठिकाणी भगवे झेंडे पडलेले होते, विणा होता, पिशव्या देखील होत्या. आता त्याला वाटलं कदाचित हेही वारकरीच आहेत आणि आपल्यासारखेच आहेत. तो बराच लांब चालून आल्यामुळे त्यालाही आता झोप येत होती. त्याला वाटलं हे वारकरी आहेत आणि तेही शांततेत झोपण्यासाठीही ते आले. त्यांनी जास्त विचार केला नाही. दिवसभराचा थकवा होता, तो त्याच्यापासून थोड्या अंतरावर त्या झाडाखाली झोपला. त्याने त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला, माऊली कुठले आपण, कुठून आले, कोणत्या दिंडीत आहात? पण तिकडून काही प्रतिसादच आला नाही. तो म्हणाला चला गाढ झोपले असतील, त्यामुळे त्यांनी झोपून घेतलं. त्याला झोप लागली. त्याला कल्पना नव्हती ज्यांच्या शेजारी ते झोपलाय ते सामान्य वाटणारे जीव त्याच्या आयुष्यातला सर्वात मोठा चमत्कार घडवणार होते. आणि त्या गाढ झोपेत त्याला एक स्वप्न पडलं, पण ते स्वप्न नव्हतं, तो जणू एक साक्षात्कार होता. त्याच्या स्वप्नात दिव्य प्रकाश पसरला आणि त्याच प्रकाशात दिसले साक्षात पांडुरंग परमात्मा. विटेवर उभी असणारी ती सावली मूर्ती, ते तेजस्वी रूप पाहून तो वारकरी स्वप्नातच निशब्द झाला. त्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या आणि मग पांडुरंग म्हणाले, भक्ता, दिवसभर चालून थकलास, पण तुझी भक्ती आणि तुझी श्रद्धा पाहून मी प्रसन्न झालो. तो वारकरी फक्त हात जोडून उभा होता आणि मग पांडुरंगानं जे सांगितलं ते ऐकून त्याच्या पायाखालची जमीन सरकली. बाळा, तू ज्या चार माणसांच्या शेजारी येऊन झोपलायस त्यांना तू ओळखलं नाहीस का? ते दुसरे तिसरे कोणी नसून ते चारही रूप माझीच होती. मीच तुझ्यासोबत तुझ्या शेजारी विश्राम करत होतो, पण तू मला ओळखायला चूक केलीस. हे शब्द त्याच्या कानावर पडताच तो वारकरी घाबरून दचकून जागा झाला. पाहतो तर काय, सकाळ झालेली, सूर्यकिरण जमिनीवर पडलेली, वारी निघायची गडबड झालेली. त्याने आजूबाजूला बघितलं, तिथं त्याच्या शेजारी झोपलेली ती चार माणसं शिल्लकच नव्हती, कोणीच नव्हतं. रात्री ज्या चार पाच व्यक्तींसोबत तो झोपला होता त्यांचं तिथं नामोनिशाणही नव्हतं. ना त्यांचे झेंडे होते, ना त्यांच्या पिशव्या होत्या, ना काहीच होतं. जमीन पूर्णपणे रिकामी होती. तिथे रात्री कोणी झोपलं असेल अशा कसल्याही प्रकारचे पुरावे तिथे दिसत नव्हते. मग आता ते स्वप्न होतं की सत्य होतं? जर स्वप्न होतं तर ते इतकं खरं कसं वाटलं, आणि जर सत्य होतं तर ती माणसं कुठे गेली आणि ती झोपल्याचे कुठले चिन्ह देखील त्या ठिकाणी शिल्लक नव्हते. यामुळेच त्या वारकऱ्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण झाले. त्याचं शरीर थरथर कापत होतं. त्याला खात्री पटली होती की रात्री जे घडलं ते स्वप्न नव्हतं, तर तो साक्षात परमात्म्याचा अनुभव होता. त्याची भक्तीच पोच होती. तो धावत पळत आपल्या दिंडीत परत आला. त्याने घडलेला सगळा प्रकार आपल्या मित्र वारकऱ्यांना समजून सांगितला. सुरुवातीला कोणाचाच विश्वास बसेना, पण त्याच्या डोळ्यात पाणी घळाघळा वाहत होतं, आवाजामध्ये कंप होता. त्याच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून सगळ्यांना खात्री पटली आणि मग त्याने थरथरत्या हाताने आपल्या घरच्यांना फोन लावला आणि फोनवर तो जे बोलला तो संवाद पूर्ण महाराष्ट्रभर आज व्हायरल झालेला आहे. तो संवाद इतका अकल्पनीय आणि अविश्वसनीय होता. त्या संवादामध्ये त्यांनी घडलेलं स्वप्न सविस्तर सांगितलं. ही बातमी वाऱ्यासारखी संपूर्ण वारीत पसरली. प्रत्येक दिंडीत, प्रत्येक वारकऱ्याच्या तोंडी ही चर्चा होती. या घटनेने वारकऱ्यांमध्ये जणू काही वीज संचारली. त्यांचा थकवा कुठल्या कुठे पळून गेला. विठ्ठल नामाचा गजर द्विगुणित झाला. पांडुरंग आपल्या सोबत आहे, तो आपल्या आजूबाजूलाच आहे, या श्रद्धेने प्रत्येक वारकरी भारावून गेला.
ही होती संपूर्ण घटना जी एका वारकऱ्याने अनुभवली आणि जगाला सांगितली. आता इथे एक महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो, विज्ञानाच्या युगात यावर विश्वास ठेवावा का, की याला अंधश्रद्धाही म्हणावी का? या व्हिडिओच्या माध्यमातून आमचा कोणताही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाहीये. आम्ही फक्त त्या वारकऱ्याने सांगितलेला अनुभव आणि त्याचा दावा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. कदाचित तो त्याचा एक भावनिक आणि अत्यंत प्रबळ आणि स्वप्नवत अनुभव असू शकतो. कारण मानसशास्त्र सांगतं, तुम्ही ज्या गोष्टीचा अहोरात्र विचार करता, ज्या गोष्टीवर तुमची नितांत श्रद्धा असते, ती गोष्ट तुमच्या मनात, ध्यानात आणि स्वप्नातही येते. तो वारकरी अहोरात्र पांडुरंगाचं नामस्मरण करत होता. त्याची भक्ती इतकी तीव्र होती की त्याच्या स्वप्नात साक्षात पांडुरंग आले. यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही. त्या वारकऱ्यांचे ते स्वप्न असो वा सत्य असो, त्याला त्याच्या परमात्म्याचं दर्शन झालं हे त्याच्यासाठी महत्वाचं आहे. त्याच्या जन्माचं सार्थक झालं अशी त्याची भावना आहे. ही घटना एका गोष्टीचं प्रतीक आहे. ती गोष्ट म्हणजे श्रद्धा. श्रद्धा असेल तर दगडातही देव दिसतो आणि श्रद्धा नसेल तर देव समोर उभा असूनही ओळखता येत नाही. या वारकऱ्याच्या अनुभवानं हे सिद्ध झाले आहे. या घटनेबद्दल अतिशय अ, तुमचे विचार जे आहे तर ते नक्की कमेंटमध्ये कळवा. माऊली माऊली असं कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. ही केवळ श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे की भक्तीची ताकद आहे? तुमचा अनुभव किंवा तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्रद्धा आणि विज्ञानाच्या नात्यावर तुमचं काय म्हणणं आहे हे जाणून घ्यायला आम्हाला आवडेल. अशाच माहितीपूर्ण विचार प्रवर्तक व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.